श्री स्वामी समर्थ. यंदा 2026मध्ये संक्रांतीला पिवळा रंग हा वर्ज्य आहे. त्यामुळं महिलांना प्रश्न पडलेला आहे की यंदा आपण संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावेत का, अंगावर सोनं परिधान करावं का, त्याच पद्धतीनं हळदी कुंकू देताना हळदीचा वापर करावा का, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरवर्षी संक्रांतीला एक रंग हा वर्ज्य असतो, म्हणजे अशुभ असतो, जो की संक्रांतीनं परिधान केलेला असतो. संक्रांती देवी जो रंग परिधान करेल त्या त्या वर्षी तो रंग महिलांनी किंवा इतर कुणीही संक्रांतीच्या दिवशी घालू नये असं म्हणतात. पण त्याच वेळेस आता समजा यंदा पिवळा रंग हा यंदाच्या वर्षी वर्ज्य सांगितलेला आहे, तर पिवळ्या रंगाशी निगडीत गोष्टी बऱ्यापैकी येतात. त्यामध्ये हळदी कुंकवातला हळदीचा जो मान असतो ती हळदीसुद्धा पिवळ्या रंगाची असते. त्यामुळे हळदी कुंकू लावताना हळदीचा वापर करावा का, तसेच सोनं महिलांनी वापरायचं की नाही हा संभ्रम आहे. त्यामुळं आपण आता त्याविषयी माहिती घेऊया. तर बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण यंदा पिवळ्या रंगाचे कपडे घालण्याचे नाही आहेत, पण सोनं हे सौभाग्याचं अलंकार आहे. म्हणजेच बघा, सौभाग्यवती महिलांच्या गळ्यामध्ये जे डोरलं असतं, मने मंगळसूत्र असतं, ते सर्रास सोन्याचं असतं. त्यामुळं ते प्रत्येक महिलेला सौभाग्याचे अलंकार हे कायमस्वरूपी घालावेच लागतात. त्यामुळं संक्रांतीच्या दिवशी ते हे मंगळसूत्र काढून ठेवू शकत नाहीत. आणि सोनं हे शुद्धतेचं, शुभतेचं, मंगलतेचं प्रतीक आहे. सोनं हा धातूच पवित्र आहे, त्यामुळं सोनं घालण्यामध्ये काहीही मनाई नाही आहे. त्यामुळे तुम्ही यंदाच्या संक्रांतीला सोन्याचे दागिने परिधान करू शकता. त्याचप्रमाणे हळदी कुंकू लावताना जितका मान कुंकवाचा आहे तितकाच मान हळदीचा सुद्धा आहे. तर हळदी कुंकू लावताना आपल्याला पिवळ्या रंगाची हळद असल्यामुळे हळद लावायची का नाही हा सुद्धा प्रश्न आला असेल तर नक्कीच तुम्ही हळद लावू शकता, कारण हे सौभाग्याचे लेणं आहे. हळदी कुंकू म्हणजे आपण महिलांना सौभाग्याचे लेणं देतो, त्यामुळे हळदी कुंकू हे तुम्ही लावू शकता. त्याच पद्धतीनं सोन्याचे दागिने घालू शकता. पण कटाक्षानं आवर्जून आपल्याला या संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचा ड्रेस, पिवळ्या रंगाच्या बांगड्या, त्याच पद्धतीनं घरामध्ये तुम्ही जर का काही पिवळ्या रंगाची सजावट करणार असाल, शक्यतो बघा पिवळ्या रंगाचे फुलांचा गजरा महिलांनी परिधान करायचा नाही आहे. पिवळ्या रंगाची सजावट तुम्ही ह्या संक्रांतीच्या हळदी कुंकाला करू नका यंदाच्या वर्षी. त्याऐवजी तुम्ही इतर कोणतेही कलर वापरू शकता. संक्रांतीला काळा रंग हा अत्यंत शुभ मानला गेला आहे, पण बऱ्याच जणांच्या घरामध्ये काळ्या रंगाचं वस्त्र हे चालत नाही, तर त्यांनी लाल, हिरवा, केशरी, गुलाबी या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत.
बघा, संक्रांतीनं यंदा पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे आणि तिचं वाहन हे घोडा आहे, म्हणून आपल्याला यंदा पिवळ्या रंगावर हे अशुभतेचं सावट आपल्याला पिवळ्या रंगावर हे जाणवतं. त्यामुळे शक्यतो पिवळ्या रंगाचं आपल्याला वापर करायचा नाही आहे. संक्रांती दिवशी मांसाहार टाळायचा आहे, मद्यपान टाळायचं आहे. घरामध्ये किरकिर भांडणं होणार नाहीत ह्याची दक्षता घ्यायची आहे. सोनं घालण्याबाबत विशेष नियम नाही आहेत. संक्रांतीच्या परंपरेनुसार तुम्ही काळे वस्त्र आणि बांगड्यासुद्धा घालू शकता, पण सोन्यासारखे शुभ दागिने घालणं हे अत्यंत शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त अगदी मनात कोणताही विचार न आणता यंदाच्या वर्षी सोन्याचे दागिने घालू शकता. त्याच पद्धतीनं 2026मध्ये मकर संक्रांती ही 14 जानेवारी बुधवार रोजी आहे आणि तिचा पुण्यकाळ हा दुपारी 3:06 सुरू होऊन तो सूर्यास्तापर्यंत असणार आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. याविषयीचे बरेचसे व्हिडिओ संक्रांतीच्या माहितीचे मी ऑलरेडी पोस्ट केले, ते नक्की जाऊन पहा. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की सोनं घालावं का आणि हळदी कुंकामध्ये हळदीचा वापर करावा का, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच इतरांसोबत शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.